महाराष्ट्राच्या माथ्यावरती उद्धाराचा पुष्प वाहिला, महाराष्ट्राच्या माथ्यावरती उद्धाराचा पुष्प वाहिला. मातीतून एका तरुणाने आभाळाचं स्वप्न पाहिलं, मातीतून एका तरुणाने आभाळाचं स्वप्न पाहिलं. धुमजत होती इच्छाशक्ती जसा निखारा लवलव करतो, धुमजत होती इच्छाशक्ती जसा निखारा लवलव करतो. जशी लाटेची भेट साधण्यात स्तब्ध किनारा आर्जव धरतो, स्तब्ध किनारा आर्जव धरतो. असा एक अवलिया अर्जुन तो, असा एक अवलिया अर्जुन तो, काटेवाडीने जो जगा वाहिला, काटेवाडीने जो जगा वाहिला. यशवंताची फुले पेरता महाराष्ट्राने गोपीचंद पाहिला, महाराष्ट्राने गोपीचंद पाहिला. किती काय सोसले भोगले, किती काय सोसले भोगले, कोण किती अन कसे टोचले, किती विरोधी कोणा आपल्या, किती गिधाडे किती सापळे, किती टीका त्या किती लांछने, किती द्वेष तो, किती गराणे. सगळे सक्षम पाहून देखील, सगळे सक्षम पाहून देखील तो कधी कुणावर चिडला नाही, तो कधी कोणावर चिडला नाही. टप्प्यात कधी जर आला चेंडू, टप्प्यात कधी जर आला चेंडू, तर तो पुन्हा कधी सापडला नाही. जातीपातीच्या पोखरणीतून रक्त कोणाचे गळले नाही, जातीपातीच्या पोखरणीतून रक्त कोणाचे गळले नाही. सांगा दंगलीच्या वनव्यामध्ये गाव कोणाचे जळले नाही, सांगा दंगलीच्या वनव्यामध्ये गाव कोणाचे जळले नाही. शाहू फुले आंबेडकर मल्हारराव यशवंतराव अहिल्यादेवी होळकर, म्हणून तो तत्वे सांगत होता, म्हणून तो तत्वे सांगत होता. फक्त अठरा पगड जातीतल्या लोकांना या दोरीने सगळ्या दोरी तो बांधत होता, सगळ्या दोऱ्या तो बांधत होता. घेतल्या निर्णयावारी तो कधी माघारी वळला नाही, घेतल्या निर्णयावारी तो कधी माघारी वळला नाही. म्हणून काहीशा लोकांना गोपीचंद कधी कळला नाही, म्हणून काहीशा लोकांना गोपीचंद कधी कळला नाही. आणि तरीही लोक म्हणतात, आणि तरीही लोक म्हणतात की महाराष्ट्रासाठी गोपीचंद यांनी काय केलं, तरी महाराष्ट्राकरता गोपीचंद यांनी काय केलं सांगा म्हणता कर्तृत्वाच्या या मेरूला साध्या सुतळीने बांधा म्हणता, सांगा म्हणता कर्तृत्वाच्या या मेरूला साध्या सुतळीने बांधा म्हणता. सांगून बघते जमेल तेवढं, सांगून बघते जमेल तेवढं, मी पुराव्याखेरच बोलत नाही, मला बस लिहिता वाचता येतं, राजकारण मज पेलत नाही, राजकारण मज पेलत नाही. धनगरांसाठी पुढाकार कोणी घेतला, धनगरांसाठी पुढाकार कोणी घेतला, बैलगाडी शर्यत कोणी चालू केली सांगा, सांगा बैलगाडी शर्यत कोणी चालू केली. विधान परिषदेला आपले मुद्दे कोणी मांडले, विधान परिषदेला आपले मुद्दे कोणी मांडले. आपल्या अठरा पगड जातीच्या लोकांना आरक्षणासाठी जीवाचं रान करत सभा घेतल्या कोणी सांगा. धनगरांच्या उच्च शिक्षण घेण्यासाठी मुला मुलींना साठ हजार मिळवून दिले कोणी सांगा. आपल्यातल्या झोपड्यांपर्यंत ज्ञानगंगा नेण्याचं काम कोणी केलं सांगा. आपल्यातल्या तरुणांना इतिहास समजावून सांगून आपल्या हक्कासाठी लढायला कोणी शिकवले सांगा. आठवा तुम्ही सारं काय, आठवा तुम्ही सारं काय केलं या माणसानं, तरी काय केलं म्हणण्याची गंमत कोणी केली सांगा.
तरी काय केलं म्हणण्याची गंमत कोणी केली सांगा. अहो, राजनीतीतील चाणक्याची उपमा उगीच लागत नाही. अहो, राजनीतीतील चाणक्याची उपमा उगीच लागत नाही. ठरवले ते करावे लागते, करेल म्हणण्याने भागत नाही. ठरवले ते करावे लागते, करेल म्हणण्याने भागत नाही. पुन्हा असा माणूस मिळणे नाही, पुन्हा असा माणूस मिळणे नाही. अजून सत्ता हातात नाही, अजून सत्ता हातात नाही, तरीही सगळ्यांना घाम फोडतो, तरीही सगळ्यांना घाम फोडतो आणि हादरवून टाकतो. हा आपला राजा, हा आपला राजा गोपीचंद पडळकर साहेब. राजनीती आणि सत्तेच्या मंचावर, राजनीती आणि सत्तेच्या मंचावर उदंड उभे राहो, हीच पांडुरंगा चरणी प्रार्थना.